Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
जाऊ दे, हे नंतरच्या मोबाईल.
We rise like tall buildings.
Hi, hello, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार आणि सकाळचे 10:30 होत आहेत आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की मी इडलीचं पीठ कसं भिजायला ठेवते, म्हणजेच तांदूळ उडीद कसं भिजवते. आज मी तुम्हाला दाखवते की पीठ कितपत फुगलंय आणि अर्थातच उन्हाळा आहे त्यामुळे ते छान फर्मेंट झालेलं आहे आणि इडल्या कशा होत आहेत तेही आपण बघूया. पण त्या अगोदर आम्ही ना आईसाठी एक फोन मागवला आहे, तर तो फोन आपण इकडे अनबॉक्स करणार आहोत. आणि माझी मैत्रीण, सबस्क्रायबर मैत्रीण शीतलनी मला जेव्हा मी क्लिनिंगचा व्हिडिओ पोस्ट केला होता गॅलरीचा, तेव्हा तुम्ही सर्वांनीच खूप माझ्या काच मी वाकून वाकून क्लीन केली ना त्याबद्दल खूप काळजी व्यक्त केली होती आणि सांगितलं होतं की प्लीज ताई तू असं करू नकोस, हे रिस्की आहे. तर ज्यांनी ज्यांनी मला अशा कमेंट केल्या होत्या, माझ्याप्रती काळजी व्यक्त केली होती, त्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद, thank you की तुम्ही इतकं प्रेम दाखवलं. आणि शीतलनी मला त्यानंतर ना एक लिंक शेअर केली होती की ताई हे प्रोडक्ट घे आणि याने ना ग्लास प्रॉपर इझिली क्लीन होतात, तर तेही मी मागवलेलं आहे. तर त्याचंही आपण अनबॉक्स करणार आहोत आणि जेव्हा मी ते यूज करू तेव्हा देखील मी ते प्रॉपर तुम्हाला दाखवणार आहे. चला मग फोन अनबॉक्स करूया आणि बघूया की आईने कोणता फोन पसंत केला आहे. चला व्लॉग माझा कंटिन्यू बघत राहा. तर बघू शकता आईने आमच्या कोणता फोन पसंत केला आहे. तर हा साधा फोन आहे नोकियाचा 130 म्युझिकवाला. आणि हा असा फोन आई का ग तू असा फोन घेतलास? तुला म्हणत होते ना की मी माझ्या सासूबाईंना फोन घेऊन दिला आहे. आता अर्थातच सासूबाई असं म्हणत नाही की तो मी दिलाय, पण तो मी फोन दिला होता त्यांना. आहोंची म्हणजे आहोंचं काहीच नव्हतं त्यामध्ये. मी म्हटलं होतं की मम्मीला फोन घेऊया आपण चांगलावाला. तसं मी आईला पण म्हणत होते की घेऊया आपण तुला तसा फोन, पण आई नाही बोलली, कारण छोट्या छोट्या मुली आहेत भावाच्या आहेत, जसे की ही आराध्या, सई, तर या ना फोन खूप यूज करतात मग, आणि फोन कसाही वापरला जातो. म्हणून आईचं म्हणणं होतं की साधाच फोन पाहिजे मला.
खराब होते लवकर.
आणि तिला असं म्हणायचं होतं की मी काय करणार आहे तसला फोन घेऊन, मला कुठं तसला वापरायला येतोय. पण ते सोपं असतं आई, एवढं काय अवघड नसतं. तुला घेऊ कधी घेऊ माहितीये का, ह्या पोरी थोड्याशा अजून मोठ्या झाल्या की धनी निघत नाही, निघलं निघलं निघलं.
हा पण मजबूत आहे पण नोकियाचा. आणि पहिला फोन कुठे आहे तुझा? आराध्या, आजीचा पहिला फोन कुठे आहे? घेऊन ये. ह्यात हे पण आहे का सगळं चार्जर वगैरे?
असेल की, बिना चार्जरचं.
माझी तर इच्छा होती तिला ना अँड्रॉइड फोनच घेऊन द्यायचा, पण आता काय करणार. अरे हेडफोन पण आलाय प्रितीश, आजीच्या मोबाईलला हेडफोन आलाय. होय बघ की बॅटरी ती टाकायची
ते टाकायला लागते.
बॅटरी पण आले.
आहे त्यामध्ये. ओके, आणि चार्जर, वाव सगळं आहे.
चार्जर असलाच आहे वाटतं ना पहिला.
हा तर हा ना 1750 का 1780 म्हणजे 1800चा फोन आहे हा.
हा, असं.
तर यामध्ये नोकियाचा हा मजबूत असा एवढासा फोन, बॅटरी आणि आईला गाणी ऐकायला हेडफोन,
काय आजी ही घालते ना कानात.
हम्म.
म्युझिकवाला फोन आहे ना म्हणून त्यांनी हेडफोन दिलाय.
ही ह्याला बसवते.
आई हे बघ, ह्याने ना मस्त शेतात काम करत करत असं लावायचं, असं लावायचं काय, आणि मोबाईल ठेवायचा आणि हे असं कानात घालायचं
हा, कानात लावून बसायचं. हा, असं म्हणलं. फोन
असं
आजीला आजी बसायला.
आला आणि करायला झालं म्हणजे झालं.
आणि म्युझिक ऐकायचं. नाही, आमची आई खूप साधी आहे, याचा ती काही एक उपयोग करणार नाहीये, तिला काही एक इंटरेस्ट नाहीये.
ते तुम्हाला तुम्हाला ठेवून द्या.
आम्हाला ठेवून हे आमच्या फोनला लागत नाही ग, आयफोनला आयफोनचेच असतात, लागत नाही ना.
हं.
तर चल ह्याचा कागद काढ. मी अनबॉक्सिंग केलेलं आहे, आता आई उद्घाटन करते आहे.
हं.
असं वरती खेच, आहा आहा आहा
सरकवायचं सरकवायचं असं.
असं असं आयफोनचा कसं असं कागद काढतात तसं आम्ही असं नोकियाचा कागद काढत आहोत. टाळ्या! कारण तिला हाच फोन हवा होता. तर असा आहे आईचा फोन. आईला आम्ही पाडव्याचं गिफ्ट दिलेलं आहे फोन. केवढा केवढा मोठा गिफ्ट आहे. आराध्या हसतीये, कारण जर काय अँड्रॉइड फोन घेतला असता ना तर तो आराध्याचाच झाला असता.
आणि माझे छोटे
होय, अरे ते खुश झालते रात्री.
आईचा पहिला फोन बघा, दाखव का. हे बघा, फुगलाय लिटरली, इकडून निघालय, हे इकडून निघालय, फुगलाय.
ते ताक ताक पिलाय, ताक पिलाय तो.
सॅमसंगचा फोन आहे.
ताक पेलाय ताक
तर थोडंसं इम्प्रुव्हमेंट झालेली आहे आता, मोठा फोन आलेला आहे आईला.
छोटा ताक पेलाय.
आणि सॅमसंग वरून नोकियावर गेलेली आहे आई, अपग्रेड झालेला आहे थोडस.
आता आता ही ताक पेलाय.
ओ ग, ताक पिलाय हा, ताकात टाकलेला होता हा. तर असं करतात ह्या मुली, म्हणून तिला अँड्रॉइड फोन घेतलेला नाहीये, अजून थोड्या दिवसांनी घ्यायचा. चला मग यानंतर जावई फोन सेटिंग करून देत आहेत. <laughs>
एप्रिल.
मी तुम्हाला दाखवते की इडलीचं पीठ कसं कसं झालेलं आहे. हे बघा, असं छान फुगलेलं आहे. आता लावून घेते मी भांड.
वा.
आता मी यामध्ये ना आत्ता मीठ ॲड करणार, कारण डोशांना मीठ हे अगोदर ॲड करून नाही चालत ना, जेव्हा आपण करतो त्याच वेळेला ॲड करायचे असते. पहिले इडलीचं भांडं लावून घेते आणि मग डोसे करते. कसे डोसे पाहिजे तुला आराध्या? सप्पक.
तसं ना, मिरची ही नको.
कांदा टोमॅटो घालून.
कांदा टोमॅटो.
अद्रक, हिरवी मिरची,
सतीश, तुझं काहीतरी काम सांग मला.
कोथिंबीर.
का?
आजीला काम लागतं सतत.
होय का?
चणे संपवायचे.
शुगर. वाव, मस्त.
चेक करायची अशी, अशी चेक करायची. राहू दे बस. मोहरी आवडते मला जास्त, त्यामुळे करते.
साबण नेऊन
मिरची, हिंग. त्या वॉश मशीनच्या खाली आहे की.
इथं आहे खाली.
काय मस्त वास येतोय ना.
अरे ते आवडली का इडली? चांगली झाली.
वरती बघ,
इकडे बघ.
छान झाली आहे. सगळं आहे. कसे झाले वडा?
एकदम मस्त.
स्पॉन्जी स्पॉन्जी ना.
चटणी चांगली झाली. April Fools, Gabriel Iglesias.
Sunday special. मस्त झालाय डोसा, इडली.
खरंच मस्त झालाय की ऑन कॅमेरा आहे नक्की ना?
खूप छान.
तर मैत्रिणींनो, छानच होते माझी इडली आणि चटणी. माझा प्रॉब्लेम आहे या डोशामध्ये, म्हणजे हा ना हॉटेलसारखा पातळ एकदम नाही जमत मला.
नाही, पण चांगला आहे.
उलगडा बरोबर कसा आहे बघूया. इकडे न्यूज चालू आहेत बाय the way. एवढा पण जाड नाहीये ना?
नाही.
हा आहे, पातळ आहे. बटाट्याची भाजी पण एकदम टेस्टी झाली असणार आहे, पण आहोंना नाही आवडत ती.
एक नंबर.
इकडं डोसा, इडली, भाजी, चटणी हे सगळं चालू आहे. आता ना घरात कोण कुठे कसं बसले हे दाखवते. हा पहिला व्यक्ती, हा आमचा ससा, हा इकडं बसलाय असा. इथं एक जण खाऊन गेलाय उठून, बघा कोणाचं कोणाला ताळतंत्र आहे का. इकडं ही आजी आणि आरू, आरूची आजी आणि आरू. आणि आता इकडं बघा, अजून कुठला एखादा कॉर्नर बाकी असला तर तिकडे जाऊन बसा.
बरोबर.
झालं? तर पाहिलं तुम्ही अशा प्रकारे आजचा आमचा ब्रंच आहे. आराध्या, आवडलं तुला? काय आवडलं जास्ती, डोसा, इडली की चटणी की बटाट्याची भाजी? आणि ना सतत सतत काहीतरी ना आईला काम द्यायला लागतं हातात. डोकं खाते, हे करू का ते करू का ते करू का हे करू का. ते कपडे बघा तिथं टिपॉयचे तिथं कसे घडे घालून दिसत आहेत मला इथून. अगदी सकाळी सकाळी उठून ते घडे घालून तिथं ठेवलेत, तर ते ज्याच्या त्याच्या कप्प्यात लावायचे आहेत. बकेट वगैरे पण टॉयलेटमधली घासून झालेली आहेत. अजून काही काम उरलं असेल तर सांगा, असं तिचं म्हणणं आहे. चलो,
तू कधी म्हणलीस मला नको पाणी?
आवरता आवरता 6 वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालो आहोत आमच्याच एरियात झालेल्या नवीन झुडिओला. झाल्यापासून जायचं जायचं म्हणत होतो आम्ही, आणि आज योग आला आहे कारण आराध्याला ड्रेस घ्यायचा आहे. तर बघूया कसा आहे मोशी एरियात झालेला नवीन झुडिओ. चलो मग आराध्याला घ्यायचा अगोदर का प्रितीश दादाला, काय ठरला?
अगं ते ब्लाऊज राहिला की काय
आधी सईला, मग मला, मग प्रीतीला जाते.
नाही नाही नाही, पहिलं प्रितीश दादाला घ्यायचे, मग सईला घ्यायचं आणि मग या आराध्याला घ्यायचं, है ना? हो ना? चला, आराध्या आणि मी दोघी पण आम्ही पहिल्यांदाच झुडिओ बघणार आहे आज आमच्या एरियामध्ये झालेलं. अगदी हार्डली 5 मिनिटावरती आहे ना.
5 मिनिटं.
5च मिनिटावर. हे मोशीचं झुडिओ.
रंगीन केवढं मोठं आहे. आमचं पण आता झालंय.
होय काय? हे पण आमचं पण आत्ताच झालं. त्याला आमच्या झुडिओमध्ये ड्रेस शेवटी मिळालाच नाही. तर आता आम्ही झुडिओ सोडलं हे इथलं इकडचं आणि निघालो आहोत. कुठे जाणार आहोत आपण?
ऑफिस.
कुठलं ऑफिसा?
ऑफिस म्हणून
म्हणजे हा इथे एक शॉप आहे, ज्या शॉपमध्ये मी बऱ्याच वेळा ड्रेस घेतलेत छोट्या मुलींचे. प्रियाची हे ना रुद्राणी, म्हणजे तिच्या बहिणीची मुलगी, ती राहायला आली होती ना, तिला पण मी इथून ड्रेस घेतलेला, तिला खूप आवडलेला.
गेले.
दयाच्या मुलीला पण मी इथूनच घेतलेला. इथंच एक शॉप आहे, आता तिथे घेणार आहोत. हे काही झुडिओ इथलं कलेक्शन बिलकुल चांगलं नाहीये, काहीच नव्हतं घेण्यासारखं, आवडलं नाही आम्हाला बिलकुलच. आलो आम्ही निघून. मग इथं नाही आवडलं ना, इथं नाही आवडलं ना तर अजून एक झुडिओ आहे, तिकडे जाऊ.
इथं भाजी घ्यायची आहे का?
इंद्रायणी नगरच्या आहे, आहे काल घेतलेली मेथीची.
पालेभाजी घ्यायची आहे.
तुम्ही ना न सांगताच रोज ऑफिसमधून ना इथून भाज्या घेऊन येत जा, पालेभाज्या.
ओके.
एवढ्यासाठी मला पेट्रोल घालून इकडे येण्यापेक्षा तुम्ही इथूनच येता ना, है ना.
Noted, noted, noted.
just थांबवायचं, भाजी लगेच घ्यायची. तेव्हा मग मावशी काकूला ते सांगूनच ठेवा. हा,
ठीक.
<laughs> मी दिसलो की असं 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 भाजी काढायची म्हणावं, असं म्हणजे माझ्या लक्षात जरी नसलं असं असं करायचं, मग मी घेऊनच पुढे जात जाईन असं बोलायचं. हा, इथे आहे, इथे कुठेतरी दुकान. चलो. फायनली आम्ही 9:30 वाजता, नाही 10 वाजता, 9:45 वाजता घरी आलो आहोत. आजीने नातवासाठी ड्रेस घेतलेला आहे सुंदर असा, आणि आराध्यासाठी आणि सईसाठी.
किती आहे?
आणि आम्ही मात्र जुन्याच साड्या घालणार आहोत. आणि बहिणाबाई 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 <laughs> मी
भाजी.
जेवण.
हा बहिणा, हा आज माझ्या बहिणीने छान आम्ही येस तोपर्यंत मस्त स्वयंपाक करून ठेवलेला आहे.
पापड.
आता आम्ही जेवणार आहोत. आणि इंद्रायणी नगरमध्ये बटरफ्लाय नावाचं शॉप आहे, तिथे आम्ही शॉपिंग केली, छान कपडे मिळाले.
हाय.
तर चला याच नोटवरती आजचा व्हिडिओ इकडेच एंड करूया. पुन्हा भेटते एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छान मस्त मजेत राहा.
कधी पाडवाय?